नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सध्या गणपतीचे दिवस चालू आहे, गणपती उत्सव चालू आहे, पण अवघ्या काही दिवसातच पितृपक्ष लागतोय. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की पितृदोषाचं निवारण कसं करायचं, पितरांच्या पूजेसाठी 5 पिढ्यांचं कसं विभाजन करायचं ते. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भारतीय संस्कृतीत पितरांबद्दल श्रद्धा आणि आदर मोठ्या प्रमाणात आढळतो. पूर्वजांच्या तृप्तीसाठी आणि त्यांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी विशेष विधी, यज्ञ, पिंडदान आणि श्राद्ध आदी पद्धतीचं पालन करण्याची प्राचीन परंपरा आपल्या समाजात आजही सुरू आहे. आजच्या व्हिडिओत आपण पितरांच्या पूजेत 5 पिढ्यांचे विभाजन कसे करायचे, पिंडदानाची पद्धत काय आणि त्यामागील महत्त्व या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. पितृदोष आणि मातृदोषाचं कारण, त्याचे परिणाम आणि त्यावर मात करण्यासाठी धार्मिक दृष्टिकोनातून पंचमहायज्ञ व पितृस्तोत्राचं महत्त्व याची सविस्तर माहिती आहे. पितृदोष निवारण कसं करायचं आणि पितृदोष घरातून कसा दूर करायचा याची माहिती आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वात पहिला मुद्दा, पितृदोष निवारण करण्यासाठी उपाय, कोणते कोणते उपाय करता येतील ते. तर पहिला उपाय, पितरांची नियमित सेवा. पितृदोष निवारणासाठी नियमित पितरांची पूजा, स्मरण आणि सेवा केली पाहिजे. पूर्वजांचे स्मरण करून त्यांना आदरांजली वाहून त्यांच्या तृप्तीसाठी प्रार्थना करावी. या प्रक्रियेमध्ये पितृस्तोत्र आणि बाह्य शांती सूक्त वाचनाचा समावेश करता येतो. 2. पंचमहायज्ञाचं पालन. पंचमहायज्ञाचं पालन म्हणजे पितरांसाठी अर्पण केलेली विविध प्रकारची सेवा, त्यांच्याप्रती श्रद्धा, भोजन अर्पण आणि यज्ञाची प्रथा आहे. पंचमहायज्ञातून पूर्वजांना संतोष मिळतो आणि यामुळे पितृदोष कमी होतो. पिंडदान. पिंडदान म्हणजे 5 पिढ्यांपर्यंत पितरांना विशेष विधीने तर्पण अर्पण करणे. या विधीत क्रमाने मृत वडील, मृत आजोबा आणि मृत पंजोबा यांना पिंड अर्पण करतात. पिंडदान केल्याने पूर्वजांची तृप्ती होते आणि ते आपल्या जीवनातील समस्यांमधून मार्गदर्शन देऊ शकतात. महालय किंवा पितृपक्षामध्ये श्राद्ध. दरवर्षी महालय किंवा पितृपक्षाच्या काळात पूर्वजांचे श्राद्ध करून त्यांच्या आत्म्याला शांती अर्पण करता येते. या कालावधीत पितरांसाठी विशेष पूजा, तर्पण आणि भोजनदान करणं श्रेयस्कर मानलं जातं. पूर्वजांचे स्थान घरात राखणे. पितरांचे टाक किंवा प्रतिमा घरातील देव्हाऱ्यात ठेवल्याने त्यांच्या प्रतिकात्मक उपस्थितीमुळे कुटुंबावर अनेक आशीर्वाद राहू शकतात. असे केल्याने पूर्वजांचा आदर राखला जातो आणि पितृदोषाची तीव्रता कमी होते. दान आणि सेवा. पूर्वजांच्या आत्म्यांच्या तृप्तीसाठी गरीब आणि गरजूंना अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर सेवा देणे पवित्र मानले जाते. यामुळे आपल्यावर असलेला पितृदोष कमी होण्यास मदत होते. पीडितांचा सल्ला घेऊन धार्मिक विधी. पंडितांचा.
तज्ज्ञ पंडितांच्या मार्गदर्शनाखाली पितृदोष निवारणासाठी विशिष्ट मंत्रोच्चार, तर्पणविधी आणि हवनाचे आयोजन करून आध्यात्मिक दृष्टिकोनातून दोषाचं निवारण करता येतं. आपल्या कर्मात सुधारणा. पितृदोष हा काही वेळा आपल्या कर्माशी संबंधित असतो. चांगले विचार, कार्य आणि आचरण ठेवून पूर्वजांची तृप्ती साधता येऊ शकते. त्यांच्या अपेक्षेप्रमाणे वागून आणि कुटुंबियांना मदत करूनही पितृदोष कमी होऊ शकतो. या उपायांसोबत श्रद्धा, सात्विकता आणि नियमितता ठेवल्यास पितृदोष निवारणाची प्रक्रिया प्रभावी ठरते. पितृदोष आणि मातृदोष हे वैदिक आणि धार्मिक शास्त्रांमध्ये अशा प्रकारचे दोष मानले जातात जे पूर्वजांच्या आत्म्याच्या अशांतीमुळे किंवा त्यांच्या अपूर्ण अपेक्षांमुळे निर्माण होतात. हे दोष कुटुंबातील सदस्यांच्या जीवनावर प्रभाव पाडतात आणि त्यांच्या प्रगतीत अडथळे निर्माण करतात. त्यांच्या कारणांचे काही मुख्य पैलू आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओत सांगणार आहे. पितृदोषाची कारणं. पूर्वजांची अशांती. जर मृत झालेल्या पितरांची तृप्ती होऊ नये म्हणजे त्यांच्या आत्म्याला शांती न मिळाल्यास असे मानले जाते की त्यांच्या अशांतीमुळे पितृदोष निर्माण होतो. हे त्यांच्या जीवनातील कोणत्याही अपूर्ण इच्छा, समाधान न मिळणे किंवा त्यांची प्रती काही रीतिरिवाज न पाळल्यामुळे होऊ शकते. अपूर्ण श्राद्ध आणि तर्पण. पूर्वजांच्या स्मृतिप्रित्यर्थ होणारे श्राद्ध किंवा तर्पणविधी योग्य प्रकारे न केल्यास किंवा विसरल्यास पितृदोष तयार होतो. वेदांनुसार अशा कर्मांनी पितरांना शांती आणि संतोष मिळतो. अप्रिय घटना किंवा अनादर. पूर्वजांचा अनादर, त्यांच्या प्रतिमांचा अपमान किंवा त्यांच्याबद्दल आदर नसणे देखील पितृदोषाचे कारण बनू शकते. कुटुंबातील दुष्टकर्म. कुटुंबातील सदस्यांमध्ये चुकीची वागणूक, असंवेदनशीलता किंवा कुटुंबातील एकात्मतेत कमतरता असल्यास पूर्वज नाराज होऊ शकतात. अशा प्रकारे पितृदोष कुटुंबावर प्रभाव पाडू शकतो. अचानक मृत्यू किंवा अपघाती मृत्यू. जर कुणाचा अकाली मृत्यू झाला असेल, विशेषतः अपघात, आत्महत्या किंवा हिंसेमुळे, तर त्यांचे आत्मे तृप्त होऊ शकत नाहीत. त्यामुळे पितृदोष निर्माण होऊ शकतो. दुसरं कारण आहे म्हणजे मातृदोषाचं कारण. मातेच्या अपेक्षांची पूर्तता न होणे. मातृदोष बहुतेक वेळा मातेच्या अपेक्षा किंवा इच्छा किंवा भूमिका पूर्ण न केल्यामुळे होतो. यामध्ये मुलांनी मातेला आदर देणे, तिच्या कल्याणाचा विचार करणे आणि तिच्या इच्छांची पूर्तता करणे महत्त्वाचे मानले जाते. मातेच्या आत्म्याची अशांती. मृत्यूपश्चात जर मातेच्या आत्म्याला शांती न मिळाली असेल, म्हणजे तिच्या आयुष्यातील अपूर्ण इच्छांमुळे किंवा त्रासामुळे ती अशांत असेल, तर मातृदोष निर्माण होऊ शकतो. मातेच्या प्रती असंवेदनशीलता.
जर मुलांनी मातेच्या जीवनात तिला मदत किंवा सहारा दिला नसेल किंवा तिला गरजा आणि अपेक्षा पूर्ण केल्या नसतील तर तिच्या आत्म्याची अशांती आणि दुःखामुळे मातृदोषाचा परिणाम होऊ शकतो. मातेच्या प्रतिमेचा अपमान. जर मातेच्या प्रतिमेचा आठवणीचा अपमान केला असेल किंवा तिच्या स्मृतिप्रित्यर्थ कुठलेही विधी केले नसतील तर मातृदोष तयार होतो. कुटुंबातील असंतोष. मातेने कुटुंबात एकात्मता आणण्याचा प्रयत्न केला नसेल किंवा तिच्या किंवा कुटुंबियांच्या कृतीमुळे घरात दुःख, अशांतता असेल तर मातृदोषाचा परिणाम कुटुंबियावर होऊ शकतो.
या दोन्ही दोषांचे परिणाम, पितृदोष आणि मातृदोषाच्या परिणामस्वरूपी काही मुख्य अडचणी येऊ शकतात. पहिलं म्हणजे विवाहात अडचणी येणं किंवा विवाह उशिरा होणं, नोकरी व्यवसायात प्रगतीमध्ये अडथळा, संततीचा प्रश्न, कुटुंबात सततच्या आरोग्याच्या समस्या, आर्थिक नुकसान, दारिद्र्य किंवा दुर्भाग्य येणं. या दोषांचं निवारण करण्यासाठी धार्मिक पद्धतीनुसार पितृदोष निवारण पूजन, श्राद्ध, तर्पण, यज्ञ आणि पंचमहायज्ञ करण्याचा सल्ला दिला जातो. अशा प्रकारे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळवून त्यांचे आशीर्वाद घेतल्यास दोष कमी होऊ शकतो. पितरांच्या तृप्तीसाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पंचमहायज्ञ आणि पितृस्तोत्राचं महत्त्व अत्यंत विशेष मानलं जातं. पितरांची तृप्ती म्हणजे त्यांच्या आत्म्याला शांती मिळणे ही एक धार्मिक आणि आध्यात्मिक प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया नियमित पालन केली तर पूर्वजांचे आशीर्वाद मिळून जीवनातील अडचणी कमी होतात आणि कुटुंबाची प्रगती होते. तर मित्रांनो, पितृपक्षातील विविध गोष्टींसाठी आपण विविध प्रयत्न करतो, विविध गोष्टी करतो की जेणेकरून आपल्याला पितृदोषाचं निवारण होईल. तर आपण अजून पुढच्या भागामध्ये पितृदोषाबद्दल अजून काही माहिती घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला नक्कीच म्हणजे नक्कीच लिहा, विसरू नका. धन्यवाद.